राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटलांच्या एका विधानाची चांगली चर्चा सुरू झाली आहे. थोडे दिवस थांबा आणि पाहा असं सूचक वक्तव्य जयंत पाटील यांनी केलंय. तर जयंत पाटलांच्या या वक्तव्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील पाटलांच्या प्रवेशाबाबत एक मोठं विधान केलंय. काय म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, बघूया त्या संदर्भातला एक सविस्तर रिपोर्ट.
पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि आमदार जयंत पाटलांनी एक सूचक वक्तव्य केलंय. जयंत पाटलांनी केलेल्या विधानानंतर पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. काही दिवसांपूर्वी जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्याच्या जागी शशिकांत शिंदेंची प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली. राष्ट्रवादीत झालेल्या फेरबदलानंतर जयंत पाटील पवारांची साथ सोडत भाजपात जातील अशी चर्चा होती. मात्र ही चर्चा सुरू असतानाच जयंत पाटलांनी एक सूचक विधान करत इशारा दिलाय.
महाराष्ट्रातली जनता, सांगली जिल्ह्यातली जनता, काय माझा प्रॉब्लेम आहे काय, समोर रेजिस्टर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी शांत असतो. मलाही मी निवांत असतो. ज्यावेळी रेजिस्टन्स तयार होतो त्यावेळी माझ्यातला ओरिजिनल माणूस तयार होतो. त्यामुळे आता थोडे दिवस बघा तुम्ही काय होतं.
जयंत पाटलांच्या विधानावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली. जयंत पाटलांनी सूचक इशारा दिला असेल तर वाट बघूयात ते कोणता निर्णय घेतात असं विधान उदय सामंत यांनी केलंय.
जयंत पाटील साहेबांनी जर थोडे दिवस थांबा सूचक इशारा दिला असेल तर आपण थोडे दिवस थांबूया.
जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मात्र पूर्णविराम दिला. तुम्हाला अपेक्षित असलेला प्रवेश आमच्या मनात सध्या तरी नाही असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी जयंत पाटलांसंदर्भात स्पष्टच सांगितलं.
पश्चिम महाराष्ट्रातून सातत्यानं प्रवेश होत आहेत, सांगलीतूनही अनेक प्रवेश होत आहेत, अजून काही प्रवेश सांगलीतून होतील अपेक्षित आहे?
तुम्हाला जो प्रवेश अपेक्षित आहे तो आमच्या मनामध्ये सध्या तरी नाही.
पावसाळी अधिवेशनात जयंत पाटलांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या योजनांचं कौतुक केलं होतं. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जयंत पाटलांच्या विधानानंतर त्यांची फिरकी घेतली होती. दरम्यान त्यावेळी सुद्धा राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना तोंड फुटलं होतं.
माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की मोदी साहेबांचं स्वप्न आहे की DBT सुरू व्हावी, ती ह्या योजनेत सुरू करणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा जो महाराष्ट्रभर एजंट सुरू झाले आहेत, एजंट म्हणजे काही एवढ्या मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री महोदय एजंट सुरू झाले आहेत की त्याचा काही विश्वासच बसणार नाही आपल्याला.
मला या गोष्टीचं समाधान आहे की अलीकडच्या काळामध्ये जयंत पाटलांना मोदी साहेबांच्या सगळ्या योजना आवडायला लागलेल्या आहेत आणि मोदी साहेबांच्या योजना लागू करा असा जयंत पाटलांचा आग्रह हा देखील मला अतिशय स्वागतार्ह वाटतो.
याआधी सुद्धा जयंत पाटलांनी अनेकदा सूचक विधानं केली. दरम्यान आताही जयंत पाटलांनी आगामी काळात राजकीय उलथापालथ होण्याचे संकेत दिले. त्यामुळे जयंत पाटलांच्या मनात नेमकं काय सुरू आहे अशी चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. Sarfaraz Sanadi, Zee 24 Taas, Sangli.
Zee 24 Taas.